हे हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही ठीक असाल आणि मी तर मजेतच आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी मस्त अशी साडी वेअर केलेली आहे, छान असा मेकअप केलेला आहे आणि पहिल्यांदा खूप छान अशी हेअरस्टाईल पण केलेली आहे, जी माझ्या मावशीने माझी हेअरस्टाईल केलेली आहे. नक्की कमेंट करून सांगा माझा लुक कसा दिसतोय. तर फ्रेंड्स, आम्ही दोघं पण रेडी होऊन सोनाराच्या दुकानात चाललेलो आहे. तर का चाललेलो आहे, मला माझ्या मिस्टरांकडून गिफ्ट आहे बड्डेचं आणि ते गिफ्ट घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहे.
संध्याकाळी जायचं बघायला. अगं एक दहीहंडी बघून येऊ.
आणि पोरगा
घेऊन जा की एक दहीहंडी बघायला.
तुम्ही बघू शकता
10 वाजता काका येणार.
जवळच्या जवळ जवळच्या जवळ आम्ही जातो.
की आमचं डिस्कशन चाललेलं आहे त्याच्यावरती, पण आता ऑन the spot काय असेल हे मी माहिती नाही मला, ते काय घेणार आहेत, पण बघूया पुढे.
चांगली मस्त गाडी पाहिजे. थांब.
हा,
तर फ्रेंड्स, एक 10 ते 15 मिनटाच्या अंतरावरतीच आहे आणि बऱ्यापैकी आम्ही आता तिथं
3,500च्या निघ येते.
आज दहीहंडी आहे ना,
पोचणारच आहोत,
लांब गल्ली आहे ते.
तिथनं आता क्रॉस पुढं क्रॉसच घेऊन दुकानच आहे पुढं.
कारण विहानला आम्ही झोपवलेलं होतं. तो तर आमच्यासोबत आला असताना तर खूप गोंधळ घातला असता, आम्हाला काही व्यवस्थित बघून दिलं नसतं आणि खूप घाई झाली असती.
पलीकड चल.
त्याच्यामुळे त्याला आम्ही झोपवलं मावशीकडे आणि आम्ही दोघंच निघालेलो आहे.
तिथं जायचं का आपण आता?
तर एक 2 मिनटात आता आम्ही पोहोचू तिथे.
मागं बघ, मागं बघ, मागं.
तर फ्रेंड्स, हे जे दुकान आहे ते पुण्यातील गणेश ज्वेलर्स आहे.
तिथं जायचं का? मोबाईल खाली कर.
या दुकानामध्ये खूप छान छान व्हरायटीज आहेत गंठनच्या, कानातल्याच्या आणि लॉंग गंठन, मिनी गंठन, ठुशी, सर्व प्रकारच्या व्हरायटीज आहेत फ्रेंड्स आणि खूप खूप छान आहेत.
मी घेते ह्याच्यामध्ये.
म्हणजे बघितल्या क्षणी ती डिझाईन खूप आवडते.
नोकरी ॲग्रीमेंट, rent agreement, GST नोंदणी, उत्पन्नाचा दाखला, COMC प्रकल्प
तुम्ही नक्की इथे एकदा तरी येऊन visit करा, कारण मी पण पहिल्यांदाच इथे गेलेली आहे आणि मला खूप आवडलेलं आहे. एवढ्या क्वालिटीच्या डिझाईन आहेत ना फ्रेंड्स, तुम्ही एकदा इथे नक्की येऊन व्हिजिट करा.
रहिवासी दाखला,
हे पुण्यातलं गणेश ज्वेलर्स आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही आतमध्ये जातोय आणि आता मला मिस्टरांनी सांगितलं माझ्यासाठी काय गिफ्ट आहे ते, तर मी मिनी घंटन घेणार आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, किती छान छान व्हरायटीज आहेत, खूप सुंदर डिझाईन आहेत.
मी यूट्यूबवरती पण ब्लॉग बनवते, त्याच्यासाठी घेते थोडीशी ॲड वगैरे.
आता मला एवढा वेळ नाही आहे तुम्हाला स्पेशली सगळ्या व्हरायटीज दाखवायला. तर याच्यातली एक डिझाईन मी चॉईस केलेली आहे. हे साखळ्या आहेत फ्रेंड्स मिनी घंटनच्या.
आता हे आपण घेतलं ना.
तर याच्यातली एक साखळी मला खूप आवडलेली आहे आणि आता ती मी सिलेक्ट केलेली आहे फ्रेंड्स. तुम्हाला मी दाखवते वेअर करून.
बस बस बस.
रील बनवपर्यंत ते लाव का होतं?
हे आहोचं पेंडंट मला आवडलं होतं, पण नको वाटलं ते,
आहोचं पेंडंट म्हणताय का?
हा, त्याला तोपर्यंत.
बस बघायला छान वाटतं, मला वेअर करायला नाही आवडत. जे आपलं रिअल आहे पारंपरिक 2 वाट्याचं तेच मी घेणार आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, हे जे गंठण आहे, मिनी गंठण कसं आहे नक्की सांगा. हे मी सिलेक्ट केलेलं आहे, खूप छान असं आहे आणि माझ्या मिस्टरांच्याच हातातून मी गळ्यात घालते, कारण हा हा जो क्षण असतो तो खूप सुंदर असतो. <laughs> तर फ्रेंड्स, नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला गणेश ज्वेलर्स कसं वाटलं आणि हे गंठण पण कसं वाटलं. Bye bye.